नमस्कार, आज आपण आलेलो आहोत कोल्हापूर. कोल्हापूर येथं ही मिसळ आहे. या मिसळचं खास वैशिष्ट्य असं आहे की मातीच्या भांड्यात तयार केली जाते आणि महाराष्ट्रातली पहिली ही मिसळ आहे जी की मातीच्या भांडीत तयार केली जाते. हे आपण त्या हॉटेलमध्ये आज प्रवेश करत आहोत. मी स्वतः आता चव चाखल्यानंतरच मी हा व्हिडिओ बनवत आहे. हे कोल्हापुरी मिसळ एम एच झिरो नऊ करवीर काशीची खरी चव असं त्यांनी त्याचं सबटायटल दिलेलं आहे आणि अशा पद्धतीचा त्यांचा हा फ्रंटेज आहे. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. माझ्यासोबत आहेत माझ्यासोबत हे पत्रकार मित्र आहेत रोहित जाधव सर, यांच्या संपर्काने आज आपण इथं आलेलो आहोत. आपण आपण आतमध्ये जात आहोत आता. हे आजिनोमोटो हा एक घातक पदार्थ आहे. त्या पदार्थाबद्दल सरांनी इथं डिटेलमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. अजिनोमोटो काय करतो आणि त्याचे काय नुकसान आहेत हे सगळे आपल्याला आता इथं दिसणार आहेत. हे हे सगळे आपण त्याच्यामध्ये पॉइंट्स सरांनी दिलेले आहेत, हे आपण पाहतोय.
बायकॉट अजिनोमोटो एक मोहीम आहे.
आता आपण इथं आलो, हे सरांचं इकडे किचन आहे. हे सरांनी लिहिले, आम्ही घेतो आम्ही काळजी घेतो परंपरेची, मातीची, मातीच्या मायेची आणि चवीची. हे अशा पद्धतीचा त्यांचा हा एंट्रन्स आहे किचनचा. सरांच्या काही यूट्यूबला वगैरे त्यांचे व्हिडिओ झालेले आहेत, त्या संदर्भात सरांनी इथं हे असं सुंदर लावलेलं आहे. पारंपरिक भांडे पण इथं ठेवलेले आहेत मातीची. प्रत्येक टेबलवर असे मातीचे ग्लास, हे मातीचा मग म्हणतो आपण त्याला, पाणी देण्यासाठी असतो तो. आणि आता त्यांनी एक मिसळची प्लेट तयार करून आणलेली आहे, ते आपल्याला दाखवतोय. ठेवायचं. ही अशी सुंदर मिसळ असते त्यांच्याकडे. ही कोल्हापुरी मिसळ आहे जी की पूर्ण मातीच्या भांड्यामध्ये सर्व केली जाते, आपल्याला दिली जाते. त्याच्यामध्ये हे दही, कांदा आणि लिंबू हे मिसळचा पदार्थ आहे आणि हे आपण याला सॅम्पल म्हणतो आणि हे पाव आहेत. तर अशा पद्धतीची ही मिसळ आहे. आता आपण या हॉटेलचे मालक सुनील जी शिंदे सरांना आपण भेटणार आहोत.
नमस्कार. सुनीलजी शिंदे आपल्या समोर आता स्क्रीनवर दिसत आहेत. या सरांनी बँकेतील जॉब सोडून मातीच्या भांड्यामध्ये हे करून आपल्याला जसं हवं आहे नॅचरल ते आपण देत आहेत. तर आपण आता सरांना विनंती करू की आपण याबद्दल आपल्या ह्या कन्सेप्टबद्दल थोडीशी माहिती द्यावी.
नमस्कार. मुळात आता ॲक्च्युली काय की खाद्य, मी sunil shinde, कोल्हापूरमध्ये मी राहतो, प्रॉपर कोल्हापूरचा आहे.
सर, आपला परिचय द्या अगोदर.
मी एम बी ए आहे आणि मी बँकिंग आणि इन्शु बँकिंग आणि इन्शुरन्स करिअरमध्ये मी जॉब करत होतो. खूप वर्ष जॉब केली आणि त्याच्यानंतर मला असं जाणवलं की पुन्हा आपण आपल्या संस्कृतीकडे वळावं आणि ह्यासाठी आपण संस्कृतीकडे वळताना आपण आपल्या संस्कृतीचा जो काही महत्त्वाचा भाग आहे तो लोकांच्या पण पोचवा खाद्यपदार्थाच्या माध्यमातून. तर मिसळ हा कोल्हापूर किंवा नाशिक किंवा महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ आहे नाश्त्यामधला, पण तो पारंपरिक पद्धतीने बनवला जात नाही. आणि आज जर आपण बघितलं तर घरात प्रत्येक एक दोन किंवा तीन घरांच्या पाठीमागे कॅन्सरसारखा पदा कॅन्सरसारखा रोग पसरलेला चाललेला आहे आणि हे कुठंतरी खाद्यपदार्थातून मिक्स झाल्यामुळं हा कॅन्सर होतो. त्यातला एक आहे अजिनोमोटो. तो अजिनोमोटो वापरल्यामुळं प्रत्येक खाद्यपदार्थ हॉटेल्समध्ये वापरला जातो आणि त्याच्याचमुळं काय होतं की ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या कॅन्सरसारख्या मोठ्या आजार सुद्धा अगदी घरोघरीत आपल्याला दिसायला दिसत आहे. म्हणूनच आपण असं ठरवलं की जे करायचं ते पारंपरिक, म्हणून अजिनोमोटो व्यतिरिक्त विरीत प्लस आपल्याला मिसळ तयार करताना पारंपरिक पद्धतीने की जी तयार होताना मातीच्या भांड्यात होते, सर्व करताना मातीच्या भांड्यात दिली जाते. महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये आपल्याला मीठ जे आपण सैंधव मीठ हे वापरतो, ब्लॅक सॉल्ट किंवा पिंक सॉल्ट म्हणतात त्याला, ते वापरतो, तेल लाकडी घाण्याचं वापरतो. म्हणजे सगळं हे पारंपरिक केल्यामुळं मिसळची टेस्ट पूर्वीसारखी येते.
आपली मिसळची टेस्ट छान आहे, मी स्वतः चाखलेली आहे आता, त्यामुळंच मला हा व्हिडिओ करण्याचं सुचलं.
आणि
आणि तुम्ही हे अजिनोमोटोचा मोटोचा जो बोर्ड लावलेला आहे परत एकदा दाखवतो मी आपल्या दर्शकांना. हे बघा, बायकॉट अजिनोमोटो असं त्यांनी सरांनी हे लिहिलेलं आहे. हे परत एकदा मी थोडं स्लो घेतो म्हणजे तुम्हाला रीड करता येईल. आणि हे महत्त्वाचं आहे, जर अजिनोमोटो आपल्या जीवनामध्ये जर शिरकाव केला तर आपल्याला कॅन्सरसारखे भयानक आजार होऊ शकतात. याच्यामध्ये लिहिले बघा यांनी, दुष्परिणामामध्ये स्थूलता, सांधेदुखी हे बरेच काही आजार आहेत. तर हे असे आजार होऊ नये म्हणून अजिनोमोटो हा आपल्या जीवनातून हद्दपार केला पाहिजे. जीवनातून आणि जेवणातून दोन्ही ठिकाणाहून हद्दपार केला पाहिजे. तर आपण सरांचं थोडं बॅकग्राऊंड विचारूया. सर, आपण प्रॉपर कुठले आहात?
मी प्रॉपर कोल्हापूरचा आहे.
बरं, आपलं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण एम बी ए
बर, इथंच झाले का तुमचं?
इथेच झालं माझं एम बी ए.
एम बी ए कशात केलंय आपण?
माझं एम बी ए मार्केटिंग आणि फायनान्समध्ये झालं.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे दोन्ही विषय सोडून तिसऱ्याच विषयात आपण आज व्यवसाय करता.
हो, ह्याचं कारण असं आहे की माझ्या घरी कॅटरिंग बिझनेस म्हणजे आचार्य व्यवसाय पूर्वपार चालू झालेला आहे.
अच्छा,
माझे वडील भाऊ हे सगळं करतात, म्हणून हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आम्हाला येणं सोपं झालं.
बर, अच्छा, मातीच्या भांड्यात करण्याची संकल्पना आपल्याला कशी सुचली?
आणि मुळात मातीच्या भांड्याबद्दल जे आपण ऐकलं होतं किंवा जे पाहिलं होतं तेच मी घरी खूपशा वेळेला आम्ही करत होतो. घरामध्ये थोडासा हा पारंपरिक टच होता, त्याच्याचमुळे आपण काय केलं की हे पुन्हा लोकांच्या पण येण्यासाठी महाराष्ट्रातले पहिल्यांदा आपण ही कन्सेप्ट जेव्हा राबवायचं ठरवलं तेव्हा सगळ्यांनीच असं विचारलं की हे शक्य नाही आहे, हे होणार नाही, कारण मातीची भांडी वापरणार कशी, तुटणार किती, त्याच्यानंतर त्या मातीच्या भांड्यामध्ये <clears throat> maintenance कसा करायचा, अशा अनेक शंका प्रशंका होत्या. पण त्यातून आता पाच वर्षामध्ये हे सगळं प्रूव्ह झालेलं आहे चांगल्या पद्धतीने, आणि हे लोकांच्या पण पोचलंय, आपल्यासारख्या चांगल्या सुंदर व्यक्तींच्या पासून हे लोकांच्या पण पोचलंय.
अच्छा अच्छा, तर आपल्याला हे समृद्ध व्यापार हे आपलं साप्ताहिक आहे आणि त्याचं हे यूट्यूबचं चॅनल आहे, फेसबुकचं चॅनल आहे. आता हे आपण हे फेसबुक लाईव्ह करत आहोत, तर ह्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे का?
जी सर. हेच की लोकांनी <clears throat> परंपरेकडे वळावं. आपल्या परंपरेमध्ये अनेक गोष्टी अशा चांगल्या आहेत की ज्या फक्त परंपरा नव्हे तर आपल्या आयुष्याला बदलू शकतात. ह्या दृष्टिकोनातून परंपरेकडे बघावं आणि लोकांच्या पण ही चव पुन्हा नेण्यासाठी आपण अनेक तरुण उद्योजकांना उद्योजक उभे करण्याचा प्रयत्न करतोय, मराठी व्यावसायिक तयार करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी हॉटेलमध्ये जे इंटरेस्टेड आहेत त्यांनी फ्रँचायझीसाठी कॉल करावा. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल तुळजापूर, तळाशी, बारामती, पुणा अशा ठिकाणी आपल्या ब्रांचेस आहेत. अनेक ठिकाणी आपण फ्रँचायझी मॉडेलमधून आपण ब्रांचेस सुरू करतो आहोत. त्यातून अनेक लोकांना उद्योजन उद्योग मिळून, उद्योगधंदा मिळून अनेक लोकांचं त्याच्यावरती पोट पाणी चालू शकेल अशी माझी एक अपेक्षा आहे.
अच्छा सर, समजा नव उद्योजकांना समजा मला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे तर त्याच्यासाठी तुम्ही प्राथमिक काही त्यांना टिप्स देऊ इच्छिताल का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्याच्यामध्ये जे काम कराल ते काम मन लावून झोकून काम करा. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांना जो मार्गदर्शन जे आपण देतो ते खूप मोलाचं असतं आणि त्या मार्गदर्शन आणि दिलेला आमची साथ, तीन गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्याच्यावरती उद्योजक बनू शकतात.
आज समृद्ध व्यापारच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपण हे माहिती दिली आणि आमच्या दर्शकांना ही खूप कामाची माहिती आहे. तुमच्या हॉटेलचा एकदा पत्ता ह्याच्यामध्ये सांगा.
आपल्या हॉटेलचं नाव आहे मिसळ M H zero nine Kolhapuri, दसरा चौक, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या समोर आपलं हे हॉटेल आहे.
तर
हॉटेलची वेळ जी आहे ती सकाळी आठ ते संध्याकाळी पाच पर्यंत असते.
तर मित्रांनो, या हॉटेलमध्ये येऊन पारंपरिक मिसळचा आस्वाद घ्या आणि सरांना भेटा आणि त्या माध्यमातून चार लोकांना रोजगार देण्याचा सर प्रयत्न करत आहेत. आपल्याकडे कामगार किती आहेत सर इथं?
आता सध्या आपल्याकडे पाच कामगार आहेत.
हा, पाच कामगारांना सरांनी रोजगार दिलेला आहे. आज रोजगाराची फार संधी कमी आहे असं म्हणतात लोक, पण असं नाही आहे, रोजगार देणाऱ्याची पण संख्या आहे. आपण फेसबुक लाईव्ह मध्ये आमच्याशी संवाद केला त्याबद्दल समृद्ध परिवारातर्फे आपले अभिनंदन.